साहित्यापासून ही रेमेडी बनवली तेव्हापासून घरात एकही मुंगी नाही, एकही पाल नाही. काय व्हायचं, आमच्या घराच्या आजूबाजूने पूर्ण झाडे आहेत, त्या झाडावरचे मोठे मोठे मुंगळे किंवा लहान मुंग्या किडे सगळे घरात येत होते. मग मला खूप जास्त टेन्शन येत होतं की मी काय करावं. मग त्याच्यानंतर ना हे जी रेमेडी आहे, हे सोल्युशन आहे, मी ट्राय केलं. मग ट्राय केल्यानंतर ना खरंच ह्याचा खूप फरक पडला. आता एकही मुंगी नाही, एकही पाल नाही आणि मुंगळे नाही, छोटे छोटे किडे नाही, झुरळ नाही. जे मी ट्राय केलेलं आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते, तर तुम्ही एकदा ट्राय करा. जिथे जिथं पाली येतात तिथे तिथं हा स्प्रे अशा पद्धतीने मारायचा. जिथं जिथं मुंग म्हणजे मुंगळे मुंग्या येतात तिथे तिथे हा स्प्रे मारायचा. साखर असेल साखरेच्या कड्याने किंवा तुम्ही अशा पद्धतीचं पाण्याने पुसून जरी घेतलं किचन वट्टा जिथे साखर वगैरे असते तिथे सुद्धा मुंग्या मुंगळे येणार नाहीत. तर चला, तुम्हाला ही रेमेडी जर आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तुम्हाला पण पालीची भीती वाटते का आणि मुंग्यांचा कंटाळा आला? एखादा आपण काही गोड पदार्थ साखर वगैरे ठेवली की मुंग्या होतात, काय करावं सुचेना. आणि जर खडू वगैरे औषध ओढलं तर लहान बाळ आहेत घरात, भीती वाटते चुकून त्याला हात लागेल आणि तोंडात घालतील, तर याचं टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला मी घरगुती गोष्टीपासून एक उपाय सांगणार आहे, त्याच्यामुळे तुमच्या घरात एकही पाल दिसणार नाही, मुंग्या दिसणार नाहीत, बाकीचे झुरळ किडे काहीच दिसणार नाहीत, एकदम घर स्वच्छ आणि छान. तर काय करायचं चला पाहूया. आता ना त्याच्यासाठी इथे मी सगळ्यात अगोदर अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती बनवून ठेवायचे त्याच्याप्रमाणे तुम्ही जास्तही पाणी घेऊ शकता. त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकत आहे. अर्धे वाटी पाणीमध्ये एक भरून चमचा मीठ टाकलेलं आहे. मिठाने ना मुंग्या असो, किडे असो, झुरळ असो, हे सगळे पळून जातात, घरात टिकत नाहीत. तर आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स व्हायला. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं मीठ विरघळलेलं आहे, तर त्याच्यामध्ये जी मेन गोष्ट आहे ना ती टाकणार आहोत. आता मेन गोष्ट म्हणजे हा कापूर. आपण जो देवाला कापूर वापरतो ना तो कापूर इथे मी अर्ध्या वाटीसाठी बघा सहा मोठे कापूर आणि एक लहान म्हणजे साडेसहा कापूर घेतलेले आहेत. आता हे बारीक करून टाकायचं आहे याच्यामध्ये. बघा सहज जो चांगला कापूर आहे ना तो सहज बारीक होतो. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं.
आणि जो काही मोठा मोठा कापूर राहिलेला आहे हाताने आणखीन बारीक करून घ्यायचा आहे. आता हे ना सगळं आपण एका बॉटलमध्ये टाकून घेऊया. इथे एक मी बॉटल घेतलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की या बॉटलमध्ये मी सगळं पाणी भरून घेतलेलं आहे. आता जिथं जिथं मुंग्या आणि जिथे जिथं पाले आहेत ना तिथे स्प्रे करू शकता. आमच्या घरामध्ये तर एवढे मुंग्या व्हायच्या ना तुम्ही विचारूच नका, कारण झाडं आहेत, झाडावरच्या मुंग्या सगळ्या घरामध्ये येत होत्या आणि जे मोठे मुंगळे होते ना तेही सारखं खूप त्रास व्हायचा. आणि मी हीच रेमेडी ट्राय केलेली आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ह्या रेमेडीने तुम्ही बघू शकता आता किचन वट्ट्यावरती सुद्धा एकही मुंगी नाही. पण ही रेमेडी ट्राय करायच्या अगोदर ना एवढ्या मुंग्या असायच्या. साहित्यापासून ही रेमेडी बनवली तेव्हापासून घरात एकही मुंगी नाही, एकही पाल नाही. चला इथे सेंड करते. बाय.